केली बघा कशी तर मुडकी थुडकी नवी चूल. काय करायचं, धूर खात धूर खात केल्या बघा भाकरी हो का, 7, 8, 10 भाकरी केल्या हो का. भांडी तर ठेवली उतरून. म्हणलं आता ह्याच्यावर हे ह्यांनी आणलंय हो का चिकन, 1 किलो चिकन आणलं या. मग त्याचं आता कालवण करायचं आणि पाणी गरम करायला ठेवलंय. तवा नीट बसला बरं, भोगुला तीनदा का लागतं या. बसले म्हणून इथंच हळूच आबुदाऱ्या जाळ घालते या भोगुल्याला. दगडा तर कुठली मोठी दोटी हो का, एका एक दोन मांडले ती दिसली का?
सगळा धूर माझ्याकडेच येतो या दगड. हे तर माझ्या चुलीपाशी चुल मांडले, तिकडं बांध की जरा उठ चुलून.
तकडं कुठं जाऊ का रानात आता?
आता रेडी तिकडे बांध सोडून आणि तिथं तिथं चूल वाहिली कर, इथं माझ्यापाशी करू नको.
आणि ही खुनशी माहिती आहे ना तुम्हाला खुनशी?
अगं तुझ्या बापाने केली दगड चूल.
मी दगड आणते, तिचं म्हणणं माझी चूल पेटून नुसती पेटवून बसली बघा ती चूल.
हा.
माझ्यातली लाकडं घेऊ नको म्हणलं तर लाकडं घेतली ती माझी.
मी अशीच बसणार आहे. ए नाही आहे बाया, तुझी लाकडं घेत दिली फेकून तुझ्याकडे, मला काय घेणं नाही.
दिले पिकून आता झाले ना तुझं दूध उकळून. दूध सकट आमचं मसराचं काढलं का तर आम्ही किटलीत एका ओतून गेलो का गेली.
ऐ, आमचे बसरा. हा हा, माझे आहे ते त्यात.
मग काढायचं का दूध पालतं पडून तो?
हा, तो काढलं म्हणून का जोजार केलंच काय ग? हा, ते चुला उचललंय दगड टाकेल बघ, राग माहित तिच्याकडून.
जोजार केला का आणि काय केलं का? ए नाही उचलत मी. मी दूध तू सांडत का तुला सांगते.
हा, बघायचं का तुला?
बघायचं का तुला आणि काय करायचं का तुला?
उगा टेन्शन देऊ नको मला.
ए, तुला काय कळतं बिळतं का नाही अक्कल का?
दुसऱ्याला तेच का टेन्शन तो मग?
हा,
धाबास की शेपडी तू केली करून खाते ना, खाऊ दे आम्हाला.
आपण पाठ सुद्धा मावशी दिली नाही
आई, हे तर चुल कसं केली मग?
मग
तिने मला भाकरीला बसायला. पाठ घेऊन रेंबाटा देऊन बसली जात.
हा, पाठ का बरं देव?
उतारा माझा आहे, उगा नाटक करायला नाही तीन तीनदा.
हा, मग ते उताराच माझ्या नावावर करा आता.
हा, आता मी काय म्हणतोय, उगा नाटक करू नको.
मग हे उतारा बघते मी बी मग. हा, कोण मग चुली इथं करताय ती?
दुसरी वाहिली चूल केली तर हिला पंचायती,
तू जे ह्या चुली करेल तू काय करायची?
हा,
मुद्दाम स्वयंपाकाला उशीर करायची तू.
हा त्याच्यावर खायला लागलं तर हिला पंचायती.
अगं हे कडे तो बोच करून बसली का?
ए, तू उद्या
आम्ही कसं करायचं खायचं का?
एकटीला खायचं तास झालं बसले नुसती चूल
तुला काय
मुद्दाम नाटक करू नको.
मोकळी केली म्हणून.
घेणं नाही, सगळं दूर
ए,
चूल मोकळी करा ती
माझ्या तोंडावर येतो या.
कुठे धूर?
दर त्यात जाळ बी घालं ना नुसतं एकदा घालते बसती या.
अगं धूर तर आहे काय?
हे मग इकडे येतो, दिसत नाही काय?
मेंटल झाली आहे काय तू?
हा, नाही नेऊन टाका की दवाखान्यात. मग तुमच्या सगळ्याच्या मनाचे होईल. हा, भावाला भाऊजाई तेवढंच वाटतं या.
काय येडे टकोरी नुसती यायची माणसं.
कशाला गेला आता तिकडं?
हा,
आला तर तावत हाना की तसंच वाटतंय सगळ्याला हाणाव मला म्हणून.
निवांत आता तिची तिने स्वयंपाक
तू हाणून घ्यायची ती
हा,
केली, आम्हाला भूक लागली, एका चुली
समजाला हाणायला पुरण उरली की.
शिकवत्या दिराला.
उरकत नाही.
हा, असं झालं तसं झालं, हाणत जावा, हे करत जावा, तुला तेवढंच वाटतं या.
काय शिकवते या? हाणत जावा नाही, हाणत जावा नाही म्हणलं तुझ्या नावा उतारा करा म्हणलंय त्यांना.
ए
हा,
ए बर शांत बसा बाया, टक्कर मॅड वगैरे एक शब्द बोल नका.
अहो माणूस खूप आता
बर
पारवा धंदा लाव.
सेपरेट चूल केली ना.
ए पण मा तुझं तर काय ते नादा लागते, तू आपल्या आपलं केलं नव्हतं बरं.
नादा लागू नको.
मला जसं का होतं तसं तिला बोलायला तोंड उचलतं का तुझं?
हा. ए का बस.
आता काय नाही तुला हाणू वाटतंय का?
हा?
हाणू वाटतंय का?
नाही नाही, तुला काय वाटतं? तू धीरानंद दौऱ्याने तुझ्या मला मारावं
आमा नाही ना तुला
अगं तू अंड बंद कर की. ती ती तुला काय म्हणले का आता?
ह्यांना नाही बोलावं तरी मग चौताळून अंगावर येते ती.
ती काय म्हणली का? तिची ती स्वयंपाक करते ना, करू दे करू दे.
मग सगळं दूर माझ्याकडे येतो या.
तू आम्हाला फत्र बांधू दे ना, इथं निवारा करू दे ना, आणि जी करून खातय त्याच्या पोटात पाहिजे ते. तू मीठ काय लावते? मीठ मीठ.
मला जवळ दागिना घेत नाही आणि जवळ माझ्या नावावर जमीन होत आहे तवर पत्र नाही.
हा
हे आता चल मांडले, उद्या सकाळी दगड कुठे जाते ते बघा तेवढी.
काहीच नाही आम्ही करत, हायच करून खा. आणि तुझ्या इटा,
हा
तुझा इटा राहते ते काय मग
आणि तुझ्या इटा
हा
दगडानं फोडून टाकेल तुझा बेटा मग.
ह्या शिवाच्या पड्याल.
हा शिवाच्या पाल्याकडे जाणं काय होईल?
हा तुझ्या बी इटा शिवाच्या पड्याला लावतो मी.
माझं होईल, तुमचं जसं होईल तसं माझं होईल. हा मी बघते की तिकडे चल, तिथं मांडायचं चल.
हा तुझ्या बी इटा शिवाच्या पड्याला लावतो मी. मी आहे की इथं आता, आता आम्ही आहे की इथं.
हा
हा
माझ्याच भांडी घेते या. हा घरनं आणायचेच का जाऊन?
अगं तो इकत आणली का भांडी?
घरनं मी टेम्पो धरून
हा
हा तवा माझाच घेतलाच की.
आणलं होतं.
तिच्या लग्नात तवा आहे, तुझा आहे का तवा?
हा माझा तवा आहे लग्नातला, तिचा तवा मोडला कवाच.
हा तिच्या लग्नात तवा आहे. मोडतो कसा भांडी फोडायला?
हा मोडतो का? तुम्हाला माहित होतं का?
येड्या उगाच काहीतरी बोंबलत बसते इथं.
उगा बायावडी बा मध्ये मध्ये बोल नका, भाऊजाची कडवडून इथं.
बस बस गपचूप. मी कड कोणाचीच घेत नाही, जी
बायावानी बोल
हा
जी चांगला आहे तीच घेतोय.
नका भाऊजी, बसा नुसता. त्यातनं बघा नुसतं ते मागणं बघा कशी बाय पेटतात लात घालते तेवढी बघा आता.
बघा का तुला
हा बघा म्हणलंय की म्हणून तर
नकरत बोलती याच.
हो कालवा करू नका, मला दूध घालायचं आहे अजून.
मग जावा की काय जोजर करताय आमच्यावर?
काढा दूध तुम्ही तर मनगाट जिथून बायको घेते काढून प्यायला.
आणि दूध खात होती जावा का?
मी करते बी खाते बी, तुझ्या आणि आई तर खात नाही.
हा मी आधी दूध काढत होता म्हणे मला पित आहे दूध काढते मी, जेव्हा खात नाही दूध.
ए
बरं एकटी काढून
ग बस
आणि परत
पेटत होती.
की उगाच,
तुम्हाला पिठळीला खात होतीस की.
एका टायमाचं काढलं तर मी एका टायमाचं काढत होती.
तुला ग बस नाही तर हो तू हे
हा
आता 2 महिने झालं घरात
आंघोळ घालीन तुला मग.
आंघोळ घाला की
हा
नुसतं मुस्काट घातलंय.
फिरली तेवढे पैसा जात नाही या.
येड्याने करू नको उगाच,
हा येड्या कर नको उगा वैताग आणताय.
तुझ्यामुळे सगळं झालंय. निवारा करू तिथे पहिल्या मला सांगितलं
नाही नाही निवारच करून देत नाही मी, देतच नाही मी.
काय म्हणजे
हा
आता आम्हाला इथं आपद व्हायला लागली,
अगं पुढे इकडे ठेव
ए
ए तू
आम्ही करणार निवारा.
काय व्हायचं मला काय घेणं देणं नाही.
तू काय
विचारतोच कशाला?
हा
ती बघतोय माझी मी कसं करा, शांत बसू ग.
आता आम्ही बघतो.
हा बघा बघा लाका पाणी लाव बघा तुमच्या मनाने बघा.
आता तुला पाणी लावत नाही कोण.
धबधब ती मिठाचं पाणी झालं मग तो खाय देते काला करू ना. झोप आली, झोपायचं पुन्हा पुन्हा झोपायचं बसायचंय वे. पळल इकडे तवा तवा पडलो चिंगड्या. पाणी गरम झालं का काढून घेते बघून धुवून पण टाकते लगेच गरम पाण्यात लगेच शिजते, गार लागत नाही वे. शका शका घे माझं गणाचं चितड. औ इथं यायचं नाही, चूल पडल आपली. बू
थांब मी केल्या भाकर देत तुला, थांब करते मी आता भाकर.
बू
एवढं दूध उकळून जरा.
कुणाला खायचंय भाकर? हे भाकरी मागा खाल्ली नाहीत का कोरबर? आता खाई ना काय? औ खा की भाकरी तर. का रोज तसलेच का तू तवा? देखवा
किती वसकून बोलतीय.
एक करायची भाकर माहित आहे का कवा?
नाही नाही, वसकून किती बोलतीय. जरा नीट बोल की प्रेमाने जरा लेकरासनी तरी.
तुला लेकरा, अगं तुला लेकराचं प्रेम असतं तर शेजाऱ्यात बसून खाल्लं नसतं.
हा, आज तुमच्या लेकराचे गुळू गुळू पप्प्या घेते आणि माझ्या लेकराला बोलतीय तशी बी.
हा हा हा
अहो, अगं हे आलंय म्हणून घेते.
हा, आता दिसतंय की मला किती करते ती माया.
हा बार काय ती.
होय, म्हणून तर करून घातलंस का?
हा, मंत्र म्हणते किती माया जाया या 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 करते मुळं बी.
आठ आठ रोज फिरलीच की बर्फ्या खात लेकर सोडून.
हा, 8 रोज. होय होय,
आता लागली इथं लेकराची माप काढायला. अगं एवढी कशी कठोर आहे जर इथं लेक.
पीठ नव्हतं तेव्हा काय केलं तिनं?
हा
तपल्या गारीचं भरलं की लेकराचा विचार केला का? मी लेकरं घेऊन तिकडे गेली.
देखावा करते इथं.
लेकरांच्या पुळक्याची इथं आली. माझं माझं तुझं तुझं कराय नुसतं येतंय, करून दाखवायचं असतं. आम्हाला येत नाही एक दुजापणा करायला.
बघितला की मी आता डोळ्यानं.
होय का बघितलं आज मी दिराला सुद्धा घातलं नसतं जा म्हणली असती बायकोकड.
अगं पण मी आता डोळ्यानं बघितलंय, कुणाचं शिकवायला सांगायला लागत नाही मला.
तशी तुझ्यासारख्या विचाराची असती तर. हा डोळ्यानं मग अगं मग रोज बघायला दिसत नव्हतं का तुला?
मी डोळ्यानेच बघितलंय आता. हा, नाही
हा
ती काय म्हणते
नाही, मी डोळ्यानं बघितलंय ना.
2 महिन्यानं आता तुला दिसायला लागलं डोळ्याला.
पोरगी, पोरगी काय म्हणते बघ.
झोप आलं तर झोप जा. तो तुला मांडव घेतलं का पोटात दुखतंय चल तिच्या.
महादेव काय टकुरी उघडून बस, मला काय घेणं देणं आहे.
चल थांब पाणी उकळू दे. आताच ठुलं या.
छाक!
बोकड बांधलं नाही काय तुम्ही?
बांधलंय ती शिर्डी मारते आजार शिळीला.
नाही त्या बोकडापाशी गेल्यावर बोकड मारतय.
शिर्डी मारते ग, मी आता बघितली.
खावा की भाकरी आता, आता कशाला ठेवता या? तुकडं करून बघितला लेकरासने बी का किती आहे का तुकडं करून ठेवल्या ताई. काय होतंय? बसा खाली खाली बस, मागच्या चुलीवर जाशील तिकडं. जळान बी मोठं बसत नाही सगळं. जरा मोठी पड्याला जाऊन दगड आणा म्हणलं तर तुम्ही बी बसला इथं हुडकत.
ना येतील दिवसा काठी. रातचं कुठं इचू काट्यात जाऊ दगड पलटी करायला.
मगाच्यान राहू द्या म्हणतो शर्ट आमच्या मिळवतो आणा तर तवा बी बसला. ह्याच्यावर मगाच्या नाव उघडल्यावर झाले भाकरी बी अशा बसून खाली बसून ठोका येत नाही त्या भाकरी काय नाही त्या.